जिजाऊ ज्ञानमंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
व्यापाऱ्याने थकवले शेतकऱ्यांचे लाखो रुपये. मोताळा तालुक्यातील शेतकऱ्यांची देऊळघाट येथील व्यापाऱ्याविरुद्ध डीडीआरकडे तक्रार. देऊळघाट येथील कोहिनूर ट्रेडर्सचे अब्दुल लतीफ अब्दुल अजीज नामक व्यापाऱ्याने मोताळा तालुक्यातील अनेक गावातील शेतकऱ्यांकडून अवैध गावखेडा पद्धतीने सोयाबीन व तूरसह अन्य पीक मालाची खरेदी करून गेल्या दोन तीन वर्षांपासून माल विकणाऱ्या असंख्य शेतकऱ्यांचे लाखो रुपये थकवल्याची बाब समोर आली आहे. थकीत पैशांसाठी शेतकऱ्यांनी अनेकदा अब्दुल लतीफ यांच्याकडे थकीत पैशाची मागणी केली, मात्र पैसे देण्यासाठी टाळाटाळ केल्याने या शेतकऱ्यांनी थेट देऊळघाट गाठून या व्यापाऱ्याला धारेवर धरले. मात्र तरीही या व्यापाऱ्याने पैसे न दिल्याने काही पीडित शेतकऱ्यांनी जिल्हा उपनिबंधक यांच्याकडे या संदर्भात तक्रार दिली असून सदर तक्रारीबाबत त्वरित चौकशी करून कारवाई करणार असल्याचे जिल्हा उपनिबंधक राजेंद्र घोंगे यांनी सांगितले आहे. व्यापारी अब्दुल लतीफ हा तीन ते चार वर्षांपासून मोताळा तालुक्यातील अनेक गावात जाऊन शेतकऱ्यांकडून एक ते दोन महिन्यांच्या अटीवर सोयाबीन, तूर व अन्य पीक मालाची खरेदी करत असतो. राजूर या गावातील असंख्य शेतकऱ्यांकडून मालाची खरेदी केल्यानंतर गेल्या दोन ते तीन वर्षांपासून काही शेतकऱ्यांचे आठ ते दहा लाख रुपये थकवल्याची बाब समोर आली असून इतर गावातील अशीच आणखी प्रकरणेही समोर येण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे.
मैं शेख जावेद शेख शौकत, राजूर का रहने वाला. ये लतीफ भाई को सोयाबीन दिए थे हमने पैंसठ क्विंटल, पंचहत्तर क्विंटल सोयाबीन दिए थे इनको साढ़े छः के भाव की, साढ़े पाँच लाख रुपए हुए थे, ढाई लाख दिए और छः एक साल से ढाई ढाई लाख बाकी है तो नहीं दे रहे. एक चकरा मार लिया हमने, अरे आठ दिन की तारीख दे रहे, आठ दिन की तारीख दे रहे, जो होता करो.
आज आए थे
आज भी आए थे, इससे पहले परसों दिन भी आए थे, उससे पहले आठ दिन पहले भी आए थे. ये महीने में तीन बार आ गए, आज देता कल देता परसों देता, ऐसे ही बोल रहे बस.
शत्रुघ्न राघव वाघ, राजू राहणार राजूर. लतीफ बवले सोयाबीन दिली, तीन वर्ष झाले. ये यानं दोन महिन्याच्या करारावर घेतली, यानं रुपया दिला नाही अजून. चकरा मारू मारू परेशान आहे मी, कर्जबाजारू व्हायला आहे.
किती दिली होती साहेब?
साडे पंधरा कुंट ए साडे सोळा क्विंटल.
काय भावानं दिली होती?
ते चालू भाव होते सहा हजाराचे, दोन महिन्याच्या करारानं सात हजाराच्या भावानं दिले.
आज तुम्ही त्या पैसे मागण्यासाठी आले का?
हाव.
काय म्हणताय ते?
तो मारायची धमकी देते, बिल बनवत नाही म्हणते. आ, जो होता वो कर लो.
कसं आहे?
आगाजी वाघ, राहणार राजूर. हां, लतीफनं माल दिला मा मागच्या वर्षीपासून दोन वर्ष झाले समजा, तरी अजून पैसे द्यायचं काम नाही म्हणे. हां, सोयाबीन दिलं आहे
किती क्विंटल दिले?
साडे तेवीस क्विंटल. हां, आणि तीस क्विंटल, एकोणतीस क्विंटल तूर बी दिली होती, त्याच्यातलेही पैसे राहिले बाकी.
काय भावानं घेतले होते सोयाबीन आणि तूर?
एकसष्टच्या भावानं सोयाबीन घेतली होती आणि आठ हजाराच्या भावानं तूर घेतली होती.
तुमचे किती पैसे आहे?
मग आई दीड लाख.
आणि तुमच्यासारखे किती शेतकरी आहे, किती पैसे आहेत?
सात आठ शेतकरी आहे.
किती पैसे आहे टोटल?
असं आठ दहा लाख रुपये आहे.
देऊळघाट येथील खेडा खरेदीबाबत वायदे बाजाराबाबतच्या अनुषंगानं तिथे एक कोणी ते कोहिनूर ट्रेडर्स म्हणून आहे, त्यांनी शेतकऱ्यांच्या मालाची अवैध खरेदी केलेली आहे. त्या अनुषंगाने या कार्यालयाकडे तक्रार प्राप्त झालेली आहे आणि शेतकऱ्यांचे पैसे अजून मिळणे बाकी आहे, तर त्यावर तात्काळ कारवाई करून संबंधित शेतकऱ्यांचे पैसे देण्याच्या बाबतीत या कार्यालयामार्फत कारवाई करण्यात येईल. शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी कुठल्याही आमिषाला बळी न पडता आपला माल कृषी उत्पन्न बाजार समितीमध्येच विकावा, जेणेकरून कोण्याही शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही.